राज्यातील विधानसभा निवडणूक ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात होणार असे सर्वत्रच मानले जात असतानाही निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच दिवाळीनंतरच होईल अशी खात्रीदायक माहिती हाती आली आहे. नियमानुसार नवीन विधानसभा 26 नोव्हेंबर 2024 रोजी अस्तित्वात येणार आहे. तर त्यामुळेच ऐन पावसाळ्यात आचारसंहिता प्रचाराचा धुराळा कशासाठी असा प्रश्न विचारला जात असून त्यामुळेच दिवाळीनंतर निवडणूक घेण्यावर निवडणूक आयोग विचार करू शकतो असे सूत्रांनी सांगितलेले आहे. नवीन विधानसभेचे पहिले अधिवेशन ज्या दिवशी होतेच त्या दिवसापासूनच 5 वर्ष ती विधानसभा अस्तित्वात असते. 2019 मधील निवडणुकीनंतर राज्यात नाट्यपूर्ण राजकीय घटना घडल्या होत्या. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मुंबई.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.